अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. 10 जुलै 2025 रोजी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा एक असा दिवस आहे जेव्हा आपण आपल्या गुरूंचं स्मरण करतो, त्यांना कृतज्ञतेने वंदन करतो आणि स्वामी समर्थ भक्तांसाठी तर हा दिवस आणखीनच पवित्र आहे, कारण याच दिवशी अनेक जण गुरुचरित्राचे पारायण करतात, पण सगळ्यांनाच हे पारायण जमेल असे नाही. कधी वेळ मिळत नाही, कधी मन स्थिर राहत नाही, तर कधी अडथळेच अडथळे येतात. मग अशा वेळी आपण निराश व्हावं का? गुरुपौर्णिमेचा दिवस गाठलेला असतो, मनात श्रद्धा असते, पण पारायण करता येत नाही, तर काय करावे? स्वामी समर्थ म्हणतात, भाव असला की कृपा ओघाने येते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्वामी चरित्र पारायण न जमल्यास गुरुपौर्णिमेला काय करावे, अशी कोणती सेवा करावी, कोणते मंत्र आणि कोणते सूक्ष्म उपाय जे स्वामींना प्रिय आहेत, जे तुम्हाला पारायण करण्याचं पुण्य देतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुमचं मन खरंच पारायणासाठी तळमळत असेल पण अडचणींमुळे जमत नसेल तर तीच तळमळ स्वामींना पोचते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्तीसमोर दिवा लावा, फुलं अर्पण करून सुवासिक धूप लावा. श्री स्वामी समर्थ या नावाचा 108 वेळा जप करा. एक पवित्र वचन मनात ठेवून, ओ स्वामी, आज मी पारायण करू शकत नाही, पण माझं मन पूर्णपणे तुमच्या चरणी समर्पित आहे, असे स्वामींना सांगा. जर तुमच्या घरात गुरुचरित्र असेल तर घरात जेथे गुरुचरित्र ठेवले आहे तेथे बसून डोळे मिटा, गुरुचरित्राला हात लावा, त्याच्यावर कपाळ लावून नमस्कार करा. फक्त 10 मिनिटं स्वामी समर्थ असं मनात जप करा. याला ध्यान स्वरूप पारायण मानले जाते. वेळ नसला तरी एक परिच्छेद वाचणे हे देखील पारायण आहे. चरित्रातील एखादा भावनिक मनाला स्पर्श करणारा अध्याय उघडा आणि त्यातील 1-2 ओळी वाचा. भावनेने केलेले वाचन हेच साक्षात सेवा आहे. काही अडचणीमुळे घरात पारायण करायला जमत नसेल तर आता बऱ्याच ठिकाणी सामूहिक पारायण केले जाते. आपल्या जवळच्या मंदिरात जाऊन सामूहिक पारायण जिथे सुरू असेल तेथे काही वेळ बसा. आजकाल सोशल मीडियावर देखील, यूट्यूब, व्हॉट्सअप ग्रुपवर देखील लाईव्ह पारायण चालू असते, ते ऐकले तरी चालेल. फक्त ऐकणेही पुण्य देते, कारण श्रोता देखील सेवा करत असतो. पारायण नसेल तर दत्तमंत्र, स्वामी मंत्र यांचा 108 वेळा किंवा 1008 वेळा सुद्धा जप करू शकतात. मंत्र म्हणजे सुद्धा शब्दरूप पारायणच असते. गुरुपौर्णिमे दिवशी दान आणि सेवा करूनही पारायणाचे पुण्य मिळवता येते. एखाद्या गरिबाला अन्नदान करा, वृद्धाश्रमात जाऊन फळं देऊन या, एखाद्या गरीब विद्यार्थ्याला वही, पुस्तके असे शालेय साहित्य द्या. शक्य असल्यास मंदिरात जाऊन झाडू मारा, पाणी वाहण्याची सेवा करा. स्वामी म्हणतात, सेवेतून श्रद्धा दिसते. गुरुचरित्राचे वाचन नसले तरी चालेल, पण गुरुचरित्राची पूजा करा. गुरुचरित्र ग्रंथाला एका पाठावर ठेवून त्याला हळद, कुंकू, फुल वाहा, दिवा लावा, धूप दाखवा, पंचामृताने स्पर्श करा, कापसाचे वस्त्र घाला, ओम शांती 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 हा शांती मंत्र म्हणा. ग्रंथाला देह नसेल पण त्यात गुरुचं संपूर्ण अस्तित्व आहे. ज्यांना वेळ नाही पण पारायण करायचंच आहे त्यांनी केवळ 35 मिनिटात करता येईल असे संक्षिप्त पारायण केले तरी चालेल. यामध्ये श्री गणेश स्तवन, गुरुचरित्रातील 11वा, 18वा, 26वा आणि 52वा या अध्यायांचे वाचन करा. शेवटी 108 वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणा. हेही स्वामी समर्थ आनंदाने स्वीकारतात. कधी वेळ कमी असतो, कधी अडथळे येतात, पण जर मन खरं असेल, श्रद्धा प्रामाणिक असेल तर स्वामी समर्थ स्वतः तुमचे पारायण पूर्ण करतात. गुरुपौर्णिमेला पारायण नाही झालं तरी खंत नका करू. फक्त एक मनापासून
नमस्कार करा, एक मंत्र म्हणा, एक सेवा करा आणि बघा स्वामी समर्थ तुमचं हवं ते घडवतील.
तुमचं पारायण नसेल झालं तरी तुम्ही मनाने सेवा करत असाल तर कमेंटमध्ये लिहा, स्वामी समर्थ माझं पारायण स्वीकारा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.